फरशी भाव पंचावन्न रुपये. तेवीस रुपये, तेवीस रुपये फ्लावर. पलटी ते चल. टोमॅटो भाव पंचवीस रुपये. फरशी भाव पंचावन्न रुपये. फ्लावर भाव तेवीस रुपये. टोमॅटो भाव वीस रुपये, वीस रुपये किलो टोमॅटो. गवार भाव शंभर रुपये, शंभर रुपये किलो गवार. पेरू भाव पंचवीस रुपये, पंचवीस रुपये किलो पेरू. भेंडी भाव चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो भेंडी. लिंबू भाव पंधरा रुपये. राजमा भाव नव्वद रुपये. गोंडा भाव तीस रुपये. काकडी भाव अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये किलो काकडी. वांग दिले अठ्ठेचाळीस रुपये किलो. रताळा भाव पंचवीस रुपये. वांग भाव साठ रुपये. मिरच्या दिल्यात पंचवीस रुपये, पंचवीस रुपये किलो मिरची. टोमॅटो भाव बावीस रुपये, बावीस रुपये किलो टोमॅटो. मिरची भाव अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये किलो मिरची. पेरू भाव पंचवीस रुपये. भेंडी भाव पन्नास रुपये. कोबी भाव अठरा रुपये, अठरा रुपये किलो कोबी. जाड भेंडी भाव तीस रुपये. नमस्कार, काय गेले पालेभाजी आज?
नमस्कार. मेथ्या गेल्या वीस ते चोवीस रुपयापर्यंत चांगल्या गेल्या, तशी बावीस तेवीस.
वीस ते चोवीस रुपये. चांगले माल चोवीस रुपयापर्यंत. कोथिंबिरी
कोथिंबीर पंधरा ते अठरा रुपयापर्यंत.
पंधरा ते अठरा, थोडेसे उतरले.
शेपू वीस रुपये बावीस रुपये चांगल्या.
वीस बावीस रुपये, बावीसपर्यंत गेला.
हा चांगल्या. आणि पालक दहा ते चौदा रुपये चांगल्या. आणि क- पुदिना पाच ते दहा रुपये आणि कढीपत्ता वीस रुपये गड्डी. कांदापात आठ रुपये चांगली, पंधरा रुपये थोडी नरम.
हम्म, हम्म, हम्म. आवक कशी काय?
ह्या हिशोबाने आवक अ, प्रमाणात होती, गिऱ्हाईक बी भरपूर झाला आज ना असं नाही. आणि शेतकरी सुखी आहे ह्या बाजारात.